पावसा पाण्यात खात्याना बिचाऱ्या.
असं आहे का? बाबा बाबा, अगे तुझ्या सोनाने तुला ख- काहीतरी खायला. नमस्कार मंडळी, बघा हे वातावरण कसं झालंय. पाऊस भरपूर चालू आहे नेकनूरमध्ये आणि हिचं बघा काय चालू आहे. सासूसाठी मस्त गरम गरम पॅटीस बनवायला लागली. आज कधी नाही ती सासूवर हिचं प्रेम लय होतो आलेलं आहे. कसं काय ग?
म्हणलं पावसा पाण्यात खात्याना बिचाऱ्या.
असं आहे का? बाबा बाबा, काय प्रेम बघा हे.
मला लय नाव मला लय नाव ठेवतात आणि मला काही बी म्हणतात, नुसतं म्हणतात हा की येती नुसती खायला येती.
हे बघा, तेल गरम व्हायला लागलंय.
काल अं, परवा मटण आणलं होतं तर म्हणल्या मटण खायला आली आणि कधी विचारित नाही असं आणि तसं, म्हणून आता मी तुम्हाला बनवून देते.
हम्म. म्हणून तुला राग आला होय त्या गोष्टीचा.
हा, आणि म्हणून मग मी बी आता असताना हे खाऊ घालणार आहे.
मग आता मी बी काय करतो, हे पार्सल घेऊन जातो आणि मम्मीला देतो.
आता
मग मम्मीची रिॲक्शन आपण सगळेजण बघू काय होते, काय म्हणते मम्मी.
नेमक्या नाव ठेवतात का शिवाय देतात का तिथून काठी घेऊन हाणायला इकडे.
म्हणजे चांगलं आहे, चांगलं मानणार आहे का कसं म्हणणार आहे हे आपल्याला थोड्याच वेळात कळणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ बघत राहा. आणि आणि हे बघू शकता हे कापणं चालू आहे हिचं.
स्टे ट्यून.
हे मस्तपैकी हे गरम गरम तेलात टाकायचं, हे पीठ टाकून तर खतरनाक झालेत. मी मगाच ट्राय केलाय, आता बघूया मम्मीला जा देऊ आपण मम्मीची रिॲक्शन बघू. चलो, तर ही पॅकिंग चालू झालेली आहे. थोड्याच वेळात आपल्याला मम्मीची सुद्धा रिॲक्शन बघायला भेटणार आहे. मम्मी काय म्हणते काय माहिती, जशी आहे तशी दे. चला चला आता डायरेक्ट जाऊ मम्मीकडं.
चला जा. मला पण रिॲक्शन आणा बघायला नेमकं ते कशा म्हणतात मी दिलंय म्हणून.
चालतंय, ओके. शिवांश बाय बाय कर, आजीकडे जायचं आपल्याला. चल मम्मी, अगे तुझ्या सोनाने तुला ख- काहीतरी खायला दिले बघ, टेस्ट करून बघ.
हा. काय दिलंय ग? अगं बाय बाय, लय आज माया आली बाबा. कस काय माया आली बाबा एवढी आज?
काय माझ्या अर्जुन दिलं.
हं? नखरे करू नको, तो हॉटेलचं आणलंय हे.
बरं खाऊन तर बघ ना,
हा, हॉटेलचंच आहे हे. काय आहे?
खाऊन तर बघ. पॅटीस आहे ती, मटन बिटन काय नाही त्यात.
काय की बाबा,
खा, चांगलं आहे का?
चांगलं आहे का?
हम्म. तुझ्या सोनाने दिलं आहे तुझ्यासाठी खास.
असं आहे का?
हम्म.
आज लयच हे झालं, कस काय?
ते आता तुला असं आम्ही खायला प्यायला खाऊ खाऊ घालणार आहे सारखं, काही बी बाहेरचं इकडचं तिकडचं तुला खुश करणार आहे.
हा, खुश करणार तर त्या रणके साहेबाला घेऊन येऊन ते लिहून घेणार आहे तेवढं, आहे का नाही? आहे का नाही?
नाही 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 त्याचं काय तू मनाने देशीलच ना
हम्म. नाही देणार.
का म्हणून?
नाही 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 देणार.
बरं तू कशी टेस्ट कशी?
लय टेस्ट चांगली बघ ना.
हां, तुझ्या सुनाने स्वतः हे क हे करून के बनले ते.
हा हा, असं आहे व्हय.
हम्म.
आज लयच केलं बाबा, कसं काय केलं गड्या एवढं जरा.
मग आता काय त्याने खाल्लंय, तुझ्यासाठी आणले. तुझी सून म्हणली पट पटकून द्या, गरम गरम आहेत तवर नेऊन. गरम गरम आहेत का?
असं आहे का? लय गरम आहे.
हां, ते करपलेलं नाही ते, ते क कलर असा त्याचा.
हम्म. ठेव.
हां, तुला वाटतं असं करपलं आहे.
म्हणजे पावाचं केलंय काय हे?
हां, पावाचा असतं ते, त्याला पॅटीसमध्ये पॅटीस.
असं आहे का?
हम्म.
मग तिनं घरीच बनवलंय हे?
हो,
हा.
घरीच.
हा, कसं मला सुगरण नाही म्हणून.
हां, लय सुगरण झाली त्याचा बघ.
बघ ना हे.
छान आहे का?
हा, लय छान आहे.
ओके.